नमस्कार BLO मित्रांनो, तर आपल्याला आपल्या मतदान केंद्रावरती जाऊन BLO ॲपमध्ये जाऊन मतदान केंद्राच्या त्या ठिकाणी आपल्या मतदान केंद्राच्या बरोबर समोर किंवा मतदान केंद्राच्या आतमध्ये उभं राहून GPS location आपल्याला टाकायचं आहे, अपडेट करायचं आहे. ज्यांनी अपडेट केलं त्यांचं तर अतिउत्तम आहे, पण काही जणांना अपडेट आणखीन करायचं आहे. कसं करायचं? तर आपल्या मोबाईलमध्ये मतदान केंद्रावर गेल्यानंतर नेट वगैरे चालू करून मग आपल्या मोबाईलमध्ये गेल्यानंतर मोबाईलचं स्क्रीन उघडल्यानंतर स्क्रॉल करायचं आणि आपल्या BLO ॲपमध्ये BLO app उघडायचं आणि BLO ॲपमध्ये गेल्यानंतर फॅसिलिटीजला टच करायचं. खूप साऱ्या फॅसिलिटीज तिथं असतात आपल्या मतदान केंद्रावरच्या, पण सगळ्यात आधी GPS location करायचं आहे. त्या ठिकाणी GPS location, त्या ठिकाणी पेन्सिल असते, ती पेन्सिल दाबायची आणि ॲटोमॅटिक ती GPS location घेतं. त्या GPS लोकेशनला आपल्या मतदान केंद्राच्या GPS लोकेशनला अपडेट करायचं आहे.